काही जण डोळ्याच्या बाहेर अश्रू काढू शकत असतील, आपण नाही काढू शकत, पण भावना जी आहे मनात ती काल तर मलाही आवरता आलं नाही, परंतु तुम्हाला सांगतो, अनेक लोकांना, अनेक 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 घरादारातल्या लहान लेकराला सुद्धा वाईट वाटतं. एवढा आज्ञाधारक पुतण्या जगात दुसरा कोणीही होणार नाही. तुम्हाला ह्याचं कोडं पडेल, परंतु मला स्वतःला माहिती आहे, दोन वेळा त्याच्यापूर्वी राज्याचं मुख्यमंत्रीपद भेटत असताना सुद्धा फक्त साहेब म्हणले नको म्हणून बाजूला सरकलेला पुतण्या. हे प्रचंड मोठं नुकसान, अगणित असं अपरिमित शब्द सुद्धा कमी पडेल एवढं मोठं नुकसान. एकटं ते काय पवार घराण्याचं नुकसान नाही झालं किंवा एका पक्षाचं नुकसान नाही झालं. हे पक्ष वगैरे विचारधारा हे आपलं चालूच राहील, परंतु सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा, सगळ्यांची सगळ्या पद्धतीने व्यवस्था पाहणारा, काळजी करणारा एक माणूस आपल्यातला हरपलाय, हे आपल्याला या ठिकाणी कबूल करावं लागेल. म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं, आष्टी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो आणि धोंडे साहेब म्हणाले त्याप्रमाणे देवाला विनंती करतो की हे देवा, आमच्या दादाला निश्चितपणे चांगल्या ठिकाणी त्या ठिकाणी जागा द्यावी. एवढं मोठं समाजासाठी त्याने काम केलंय, रात्रंदिवस काम केलं. जरी पवार साहेबांचं पुतण्या म्हणून पुढं आले, परंतु नंतर मात्र स्वतःचं ताकद निर्माण करण्याचं सुद्धा काम अजितदादांनी केलंय फक्त. आणि मला असं वाटतं, तुम्हाला हे खरं वाटणार नाही, परंतु एवढा अज्ञानी म्हणजे आज्ञाधारक, अज्ञानी शब्द चुकला माझ्या, एवढा आज्ञाधारक पुतण्या जगात दुसरा कोणीही होणार नाही. तुम्हाला ह्याचं कोडं पडेल, परंतु मला स्वतःला माहिती आहे, दोन वेळा त्याच्यापूर्वी राज्याचं मुख्यमंत्रीपद भेटत असताना सुद्धा फक्त साहेब म्हणले नको म्हणून बाजूला सरकलेला पुतण्या हा आहे. हे नम्रपणे आपल्याला या ठिकाणी सांगतो. पुढे काय झालं त्याच्याबद्दल मी भाष्य करीत नाही, परंतु जगातला सर्वात आज्ञाधारक पुतण्या असं मी त्यांचा या ठिकाणी उल्लेख करेन, एवढंच नम्रपणे सांगतो. आणि आमच्या दादांना योग्य त्या ठिकाणी ईश्वरानं जागा द्यावी एवढीच विनम्र प्रार्थना करतो. आणि आपल्या सर्वांच्या भावना त्या आहेत. काही जण डोळ्याच्या बाहेर अश्रू काढू शकत असतील, आपण नाही काढू शकत, पण भावना जी आहे मनात ती काल तर मलाही आवरता आलं नाही, परंतु तुम्हाला सांगतो, अनेक लोकांना, अनेक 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 घरादारातल्या लहान लेकराला सुद्धा वाईट वाटतं, लहान लेकरं सुद्धा रडली त्या दिवशी.
त्या दिवशी हे घडलं. त्याचं कारण का असं काय गेल्याच्या अंतर्वेला दादांना योग्य त्या ठिकाणी जागा ईश्वराने द्यावी एवढीच विनम्र प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.